श्लोक सातवा. जितात्मनः प्रशांतस्य परमात्मा समाहितः शीतोष्णसुखदुःखेषु तथा मानापमानयोः. अर्थ, जितेंद्रिय व शांत पुरुषाचे ठिकाणी परमात्मा निश्चल असतो आणि शीत उष्ण सुख दुःख मान अपमान यामध्येही तो समच असतो, कारण त्याला परमात्मबोध झालेला असतो. विवरण. श्लोक सात व आठ मध्ये योगसिद्धीचे लक्षण सांगितले आहे. योगाचा आत्मा योग्याचा आत्मा विशाल होतो, म्हणजेच तो परमात्मा होतो. आत्मा आणि परमात्मा म्हणजे काय, तर आत्मा हा अणुस्वरूप आहे. तो अणुस्थितीत असलेला जीव दुःखापासून दूर जाऊ इच्छितो. त्याला नेहमीच सुखाची आस असते. त्याच्या सुखाच्या कल्पनासुद्धा अनित्य किंवा परिवर्तनीय असतात. म्हणजेच काही वेळेला त्याला गारव्यापासून खूपच सुख होते, तर काही वेळेला त्याच गारठ्यापासून त्याला खूपच पीडा होते. तसेच एखाद्या ठिकाणी त्याचा अपमान झाला तर तो त्या स्थानापासून दूर जाऊन जिथे आपल्याला मान मिळतो अशा ठिकाणी जातो आणि तिथे रममाण होऊ पाहतो. अशी परिवर्तनीयता लहान किंवा लघु स्वरूपात असतानाच शक्य असते. मात्र परमात्मा हा विभू आहे. विभू म्हणजे व्यापक आहे. तो उष्णतेच्या ठिकाणी सुद्धा आहे, तसाच थंडीचे ठिकाणी पण आहे. तो सर्व प्रकारच्या पदार्थात सर्वच ठिकाणी नित्यस्थित असतो. तो सर्वात्मक असल्याने त्याला शीतोष्ण, मानापमान, सुख दुःख अशा गोष्टी माही नसतात. साधक जेव्हा जितात्मा आणि प्रशांत होतो तेव्हा तो विशालात्मा म्हणजे परमात्मा होऊन सर्व स्थितीत समानतेने राहतो. जितात्मा ज्याने सर्व प्रकारच्या प्रलोभनांवर विजय मिळवलेला आहे असा हा विजयी आत्मा आपल्या निजानंदात मग्न असतो. मात्र सामान्य माणसाचा आत्मा सुखाचे लालसेने चहूकडे भटकत असतो, पदार्थांचा संग्रह करतो व बाह्य गोष्टीचे संभोगाने सुख पावतो. त्याचे वियोगाने दुःखी पण होतो. त्यांना निजानंदाचा थोडासा सुद्धा अनुभव नसतो. मात्र जितात्म्याने आत्मा, बुद्धी, मन, चित्त, अहंकार, इंद्रिये, प्राण आणि शरीर यावर पूर्णपणे प्रभुत्व मिळवलेले असते. तो प्रशांतात्मा होऊ शकतो. सामान्य माणूस तर पराधीन असतो.
तो चंचल असतो, म्हणून तो इतस्ततः भटकत राहतो. त्याला अंतरातील सुख देणारा परमात्मा कळत नाही. आता अर्जुनाची स्थिती सुद्धा इथे अगदी अशीच झालेली दिसते. नेमके काय केल्याने आपल्याला सुख मिळेल ते अर्जुनाला कळत नाहीये, कारण सुरुवातीला युद्ध करून राज्य मिळवून सुखी होण्याच्या विचाराने तो सिद्ध झाला. मोठ्या आवेशाने रणभूमीवर आला. त्याच आवेशात त्याने आपला देवदत्त शंखसुद्धा फुंकला आणि ते जे आपले गांडीव धनुष्य आहे ते सुद्धा अगदी हातात घेऊन सज्ज झाला. मात्र काही क्षणातच त्या युद्धभूमीवर शत्रुपक्षात व आपल्या सैन्यात आपले गोत्रज, मित्र, गुरु इत्यादी यांना पाहून त्याला खेद झाला. यांना युद्धामध्ये मारून किंवा यातले काही मरून आपल्याला जर राज्यसुख मिळवायचे आहे असा विचार मनात आल्याबरोबर त्याला राज्य मिळवण्यातले सुख वाटेनसे झाले. त्याचे चित्त चंचल अस्थिर झाले. तोंडाने तत्वज्ञानाच्या गोष्टी तो भगवान श्रीकृष्णाला सांगून युद्धातून परावृत्त होण्याचा विचार किंबहुना युद्ध न करण्याचाच निश्चय केला. यावेळी भगवान श्रीकृष्ण त्याला जितात्मन कसा असतो, कसा वागतो ते समजावून सांगत आहेत. युद्ध परिस्थितीत शांत व स्थिर अंतःकरणाने प्राप्त कर्तव्य जे युद्ध आहे ते अर्जुनाने करायलाच हवे आणि त्यातच त्याचे हित आहे असा उपदेश भगवंत त्याला करत आहेत. इथे आपण थांबूया.